मेनिस्कस काय आहे? अ, मित्रांनो, गुडघ्यामध्ये अ, वरच्या आणि अ, खालच्या हाडांच्या मध्ये अ, गादी असते, जिला अ, आपण मेनिस्कस असं म्हणतो. अ, प्रत्येक गुडघ्यामध्ये दोन गाद्या असतात, एक आतल्या बाजूला आणि एक बाहेरच्या बाजूला, जिला मीडियल मेनिस्कस आणि लॅटरल मेनिस्कस असं म्हणतात. तर मेनली ह्या मेनिस्कसचं काम काय आहे? तर अ, वरच्या आणि खालच्या हाडामध्ये गुडघ्यावरती चालताना घर्षण होऊ न देणे, अ, एक कुशन इफेक्ट देणे, हे मेनली गादीचं काम आहे. अ, तर अ, गादीमध्ये जर का आपल्याला टिअर असेल, म्हणजे मेनिस्कस टिअर असेल, तर आपल्याला कुठल्या कुठल्या समस्या होऊ शकतात? अ, तर गुडघ्यामध्ये अ, अ, दुख दु-, अधूनमधून दुखत राहणे किंवा खूप जास्त अंतर चालता न येणे, दोन पायावरती खाली बसता न येणे किंवा मांडी घालून खूप वेळ बसल्यानंतर, अ, दुखणं चालू होणे, अशा प्रकारच्या समस्या आपल्याला जर का गुडघ्यामध्ये मेनिस्कस टिअर असेल तर होऊ शकतात. तर मेनिस्कस टिअर आपण, अ, डायग्नोसिस कसं करू शकतो, याचं निदान कसं करू शकतो? तर आपल्याला जर का या प्रकारच्या समस्या असे-, असतील तर आपण ऑर्थोपेडिक सर्जनला दाखवणं हे गरजेचं आहे. अ, त्यानंतर, अ, ज्या गुडघ्यामध्ये आपल्याला अशा समस्या होत आहेत त्या गुडघ्याचा एम आर I करणे अनिवार्य असते. अ, एम आर आयमध्ये आपल्याला गुडघ्यामधील गादीमध्ये, अ, गादी फाटलेली आहे का याचं निदान होऊ शकतं. आणि जर का आपली गादी फाटलेली असेल तर याच्यासाठी इलाज आपण काय करू शकतो? तर फक्त फिजिओथेरपी आणि व्यायाम करून किंवा, अ, पेन किलर्स घेऊन, गोळ्या वगैरे घेऊन या समस्या दूर होत नाहीत. अ, गुडघ्यामधील, अ, जी गादी फाटलेली आहे ती फक्त गोळ्या, औषधे आणि फिजिओथेरपी घेऊन स्वतः भरत नाही, कारण की, अ, गादीला या स्वतःचा रक्त, अ, पुरवठा नसतो. अ, हा जो, अ, मेनिस्कस आहे याचा रक्त पुरवठा बाहेरून होतो, त्याच्यामुळे, अ, स्वतःहून भरण्याची क्षमता या, अ, गादीच्या टिश्यूमध्ये खूप कमी असते. तर अशा वेळी जर का आपल्याला, अ, मेनिस्कस टिअर पासून पूर्णपणे मुक्तता हवी असेल तर, अ, आपल्याला, अ, आर्थ्रोस्कोपिक सर्जरीचा पर्याय हा बेस्ट मानला जातो. यामध्ये आपण, अ, कुठलीही चिरफाड न करता, अ, अ, छोटे छोटे होल्स बनवून आपण दुर्बिणीद्वारे, अ, गुडघ्यामध्ये जाऊन, अ, जी गादी आपली फाटलेली आहे त्याचे निदान आपण करू शकतो आणि, अ, ज्या ठिकाणी ती गादी फाटलेली आहे त्याच ठिकाणी गादीमध्ये, अ, टाके घेऊन आपण ती, अ, गादी रिपेअर करण्याचं काम, अ, करतो. आणि अ, यानंतर थोडे दिवसाची फिजिओथेरपी आणि अ, थोडे दिवस वॉकरच्या सहाय्याने चालल्यानंतर अ, जोपर्यंत ही गादी भरत नाही तोपर्यंत आपल्याला अ, व्यायाम वगैरे करावा लागतो. परंतु आर्थ्रोस्कोपी सर्जरी नंतर याचे जे भरण्याचे चान्सेस आहेत ते अ, गादीचे अ, गादीचा इलाज कुठल्याही सर्जरी न करता जर का आपण अ, करण्याचा प्रयत्न करत असू तर त्या अ, मानाने खूप चांगले आहेत. अ, जवळपास पंच्याण्णव ते शंभर टक्केपर्यंत आपण अ, जे मेनिस्कस टिअर आहे त्याची ट्रीटमेंट करू शकतो. आणि अ, यामध्ये लेटेस्ट टेक्नॉलॉजी म्हणजे अ, आपण रुग्णाचं स्वतःचं रक्त काढून त्याचा फिब्रिन क्लॉट बनवून अ, त्या जिथे गादी फाटलेली आहे तिथे आपण टाकून अ, त्याला अ, टाके घेऊन रिपेअर करू शकतो. याला फिब्रिन क्लॉट ऑगमेंटेशन असेही म्हणतो. अ, या सर्व मेथड्स आजकाल अवेलेबल आहेत, ज्या आम्ही ॲडव्हान्स हॉस्पिटलमध्ये रेग्युलरली फॉलो करतो. आणि जर का आपल्याला मेनिस्कस टिअर किंवा अ, गुडघ्यामध्ये अ, खूप जास्त दिवसांपासून दुखत असेल किंवा मेनिस्कस टिअर डायग्नोसिस झालेलं असेल अ, किंवा कोणी एम आर आयचं तुम्हाला सजेशन दिलेलं असेल तर तुम्ही निश्चितपणे आम्हाला संपर्क करू शकता. आमचे नंबर्स खाली दिलेले आहेत आणि अ, जर का तुम्हाला अ, यापैकी काही प्रॉब्लेम्स असतील तर आम्ही निश्चितपणे तुम्हाला मदत करू. Thank you.